यानंतर पुढील सन्मान एम आय टी एम. आपल्याला विनंती राहील, कृपया आपण व्यासपीठावर येऊन सन्मानपूर्वक हा सन्मान स्वीकारावा. आपल्या अत्यंत महत्त्वपूर्ण सेवेबद्दल आपण kokanshahi news चॅनलच्या वतीनं हा सन्मान केला जातोय. सन्मानपत्र स्वरूपाचा नगराध्यक्षा सौ शिरवलकर मॅडम यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जातोय. sindhudurg जिल्ह्यातील बेचाळीस city एम व एकूण शाखामध्ये आपण सातत्याने कार्यरत आहात. धन्यवाद, अगदी मनपूर्वक अभिनंदन.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.